तर हे आहे बघा आमच्या गावातलं म्हसोबा देवस्थान. आलोय बरं का निवद दाखवाय. निवद ह्यांच्यापाशी दिलाय कारण बायकांना आज जायला मोबाईल नसल्यामुळे.
हम्म, सगळी गर्दी आज कमी झाली बघा.
कुत्र्याच पिलोय. हा
दिवस मावळताना आलं पूर्ण गर्दी. सकाळी लय गर्दी होती, अफाट गर्दी.
मामा आलं तर मामाला बी घेतलं मधनच गाडीत.
हा मामाला बिन घेतलं, केसनला घेतलं, आजी आली. तर हे आहे बघा म्हसोबा.
चल पुढं. बापूला बी आणलंय बघा आम्ही पाया पडाय.
बापूला बिन आणलंय. बापूराव हाय कर हाय कर. बापूला बिन आणलंय बघा गाडीत बसून. हे आहे बघा म्हसोबा देवस्थान, आमच्या गावातलं सुप्रसिद्ध म्हसोबा देवस्थान. चपल्या काढा बाहेर तिथं. राम राम राम. चला की, चला चला चला. होय होय. <laughs>
सकाळी त्या मुलांनी हुडकत होता आपण, मुलांनी हुडकत होता, मुलांनी हुडकत होता.
आ काय म्हणला? मला तुमचं बोलणंच कळना.
अरे सकाळी मुलांनी हुडकत होता काय म्हणलं, एवढ्या गर्दीतून तिकडे येतील आलत.
हा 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 ना आलत तरी बिन आलत ती पोरग आलत. बाबा बाबा बोल चांगलं मनातलं शेंदूरला पुरीला हे. तर ह्या बघा आमच्या गावातलं देवस्थान मशीखान राजा.
टोपी कापड बदलून झालं बघा त्यांनी.
आणि या आपला क्लासमेट पुजारी झाला. आम्ही दोघं एका वर्गात होतो. जरा समाधान शेठ.
पाणी आणले बाटली आहे तुमच्याकडे? गावडे
मसोबाचे चांगले. ओके.
पोरं बोलू
ए बापू ये आधी बापू
कुणाचं
येऊ दे येऊ दे येऊ दे.
पोरगी.
जा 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 शेंदूर लाव. पाया पड बापू होतं देवाच्या, देवा पाया पड. आणतो जा पाया पड, पाया पड जातो जाऊन. हां पाया पड जातो जाऊन, पाया पड. हां पड पाया जातं.
ए सगळ्यांना दाखवा की रे.
हां चला
जय म्हसोबाराया, सुखी ठेवा.
किती बाबा.
दोघा दोन आहेत ना?
नाही ना, ही बाबाच पोरगा आहे, ती परी पोरगी आहे
बा कुणाची आहे पोरगी?
आपलीच आहे.
तेच मग ती दोघांची नाही.
हा
इकडून चला.
मामा हे धर हातात, हाता उघडते माझा. या या इकडून आजी, इकडून या
थांब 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 थांब.
बापू.
लांबच पडायचं, उभा राहून इथं इथं इथंच पडायचं.
हा इथं पाया पडा. हा पाया पडा, इथनं पाया. हा पडा.
चला चला मग
चला या या इकडं. सांग भले. झालाय बघा देव देव पाया बिया फोडून निवद नारळ सगळं केलंय. नारळ आता फोडतो, नारळ त्यातला.
ते ताट मी घेऊ.
हम्म तडगी.
नारळ इथं पडते ती काय तिकडं हे आजीचा बी नाही जावा.
होय होय, इथं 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 फोडायचं. नारळच फुटल्यात सगळे. मस्त खराजा
हा
हे जरा आणतो धर पान पे अकरा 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 अकरा.
पाणी पाणी पी, पाणी पी. धर.
<laughs>
म्हणजे का ना बघ बाबा
पाव बाबा, आजीला आमच्या सुखी राहू दे, चांगलं होऊ दे बाबा.
फोडा किती टाकाय तुकडा कुठं आहे
हे ना ठेवला की हे ना बाबा.
तेवढा आहे.
हा मसोबाचे चांग भले चांग भले. चला चप्पल घाला.
चला
तिकडं आहे काय? मस्त असं देवस्थान आहे बघा. गर्दी कमी झाली आता म्हणून, नाहीतर लय गर्दी असते. सकाळी लय गर्दी होती, अफाट गर्दी होती सकाळी. माणसाचं तोंड सुद्धा दिसत नव्हती, इतकी गर्दी होती. चला
चटवाई आहे ही. हा.
झाला मामा देव देव बरा झाला ना? पाहुणं निघाला काय गाबाळ गोंधळून? बर बर बर. दुकानदार सुद्धा निघाली बघा, इथं दुकान होतं नारळाचं, सगळीजण निघाली आता घराकडं.
कसलंच आहे हे बारकं.
हा कुठे मी पळते का?
बसा
चढा
बसा सगळीजण.
चला.
झाडं बिडं मस्त आहे ती बघा. तिकडं बोकडं लावते त्या साईडला. असं ही इकडून चुली जत्रकरी चुली लांबची जी येते ती ती ह्या झाडा खालनं पा खालनं वाड्याने हे बसती बघा जत्रकरी. बसला का सगळी?
तुम्ही बसला
मी बसतोय, माझं काय,
बसला का दरवाजा?
पुढं सर की पाहिजे पुढं.
ड्रायव्हर उशीरच बसत असतो या का नाही मामा?
घे इकडे.
समजी बसल्या हो.
हा सगळी बसली का नाही? दरवाजे सगळे लागले का नाही?
लागलं का?
मसुबाचे चांग भले. दरवाजा राहिलाय कोणाच तर
किसना बसला नाही
तेच ना बा, उघडून बसव.
बसलं.
लाईन झालं बांधलंय.
लई म्हणजे इथं नाही त्या देवाला आता लई दिवस. तेव्हा बारकं छोटं देऊळ
पहिलं बारकं देवाळ होत,
पहिलं बारक होतं मी बी आलती की
आम्ही येत होतो तेव्हा.
आता मोठं झालंय.
माझ्या लग्नाच्या वेळेस बारकच होतं.
ए पाय काढ
बारकच होत. इथला किस्सा सांगतो. आबाच्या हातातली एक तोळ्याची अंगठी सासऱ्याने घातलेली, देवदेवाला आलत त्यावेळेस खाली पडली होती, खाली पडली होती,
लग्न झालं त्यावेळेस
लग्न झालं तेव्हा आलेली बघ इथं बसोबा.
पण ती पूजानं बघितली. म्हणजे कष्टाची सासरे कष्टाची असल्यामुळं
तेव्हा पण एवढं मोठं नव्हतं देऊळ.
गवली.
गावली. म्हणजे देवानंच हे केलं हो.
हम्म.
देव सुद्धा म्हणला असेल कष्टाचा आहे, घेऊन जा बाबा तुझं तुझं, बरोबर आहे ना? तर इथं आहे बघा मेन कमान, इकडून ह्या कमानीत आत यायला लागतं या देवस्थानाची. तर कोण कोण आमच्या गावातल्या लोटेवाडीच्या मसुई खान राजाला येतं, नवसाला पावणारा मशी खान राजा आहे, तर कोण कोण येतं हे नक्की सांगा कमेंट मध्ये बघा. हो आता येळभर खात्या तरी पण चॉकलेट
दुकान दिसलं वा.
जेवा या पाहुणं.
आता काय जेवाय या?
आता आता सहजान सहज गाठ पडली हो.
काय चालले
दिसला अचानकच येतं.
तुमच्या नाही ओळखीचं आम्ही.
आता हाय ना इथंच?
नाही, आता चाललोय आम्ही निंबूडला चाललोय.
होय, असला इथं मुक्काम तर या.
हम्म.
हा
होय, येतो की याच्या टायमिंगला येतो. तुमचा काय कार्यक्रम असला तर आम्हाला सांगा, आम्ही येतो.
अहो तुमचा नंबरच नाही तर
घ्या नंबर, आमचा नंबर सांगतो आम्ही.
नंबर डायल कर ग.
आता आमचा मोबाईल झाला स्विच ऑफ, मागाय धरणं बघून बघून.
सांगा.
नव्याण्णव साठ बत्तीस सत्तावीस बावीस
हा बत्तीस सत्तावीस बावीस.
बावीस. मगाशी तुम्ही आता आज जाताना मी बघितलं इथं.
नाही मला दिसला इथं.
नाही, तुम्ही पलीकडल्या बाजूला होता हो.
होय,
हा, आम्ही इथं काय केंद्रावर बसलो होतो आम्ही बोलत.
आडनाव काय बघ ना,
हा, नाही झुरे.
झुरे.
क- काळेबाग आमच्या मामाचं नाव आहे हो.
बघ इकडला आहे.
पांडाचं नाव काळेबाग आहे हो.
चला की झालंय तर निवत पण दाखवलंय, जावा जेवण चला.
हा, हे काय आता आमच्या पांडाचा चुलत भाऊ आहे हो. ही ही दाढीवाला गडी आहे ती पहिल्या मामाचा हो.
होय हा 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 हा
भावाच पोरगा आहे हो.
त्याची जत्रा होती म्हणून आली.
बर बर, चला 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 चला.
रिंग मारा की, रिंग मारा की. तुम्ही नंबर घेऊन काय करणार आहे? आम्हाला कसं कळणार तुमचा नंबर काय आहे?